एखाद्या गावाचा एक समृद्ध असा इतिहास असावा आणि गाव ऐतिहासिक वास्तुस्थापत्यासाठी ओळखले जावे अशी फार मोजकी गावे या महाराष्ट्रात आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असणारं ब्राम्हणी हे असेच एक गाव. नगर शहरापासून डोंगरगण वांबोरी घाटमार्गे 40 किलोमीटर अंतरावर असलेलं ब्राम्हणी हे सुंदर गाव. प्रभू रामचंद्र वनवासात असताना या परिसरातून गेले व या परिसरात असताना प्रभू रामचंद्र आणि सीतामाई यांनी शिव आराधनासाठी महादेवाची जी ठिकाणे निवडली त्या ठिकाणी आज ही मंदिर उभी आहेत असे स्थानिक लोक सांगतात. नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओत मी रोहन गाडेकर आपलं स्वागत करतो. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अपरिचित व उपेक्षित अशा मंदिरांचा शोध घेत असतो. तसेच या मंदिरांची इतिहास, अध्यात्म, स्थापत्य व शिल्पकलेच्या दृष्टीने ओळख करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपली ही शोधयात्रा आली आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असणाऱ्या ब्राम्हणी येथे. ब्राम्हणी गावापासून अधिक काही अंतरावर बल्लाळी मातेचे प्रसिद्ध मंदिर आहे. मंदिरामागे एक भव्य तलाव आहे. तलावाशेजारीच आणखीन एक पुरातन महादेवाचे मंदिर आहे. स्थानिक लोक या मंदिराला श्री बल्लाळेश्वर महादेवाचे मंदिर म्हणून ओळखतात. मंदिरासमोर प्रवेशद्वाराची भग्न चौकट उभी आहे. यावरून कालमानामुळे मंदिराचे बरेच नुकसान झालेले आहे असे आपल्या ध्यानात येते. मंदिर या अधोकालीन असून मंदिराचा जीर्णोद्धार करून मंदिराला रंगरंगोटी करण्यात आली आहे. आता मंदिर पूर्वभूमिक असून सभामंडप, अंतराळ व गाभारा अशी मंदिराची रचना आहे. मंदिराच्या बाह्य भागावर कुठलेही शिल्पांकन आपल्या नजरेस पडत नाही. मंदिराचा सभामंडप 4 स्तंभांवर तोडलेला दिसून येतो. गर्भगृहात दक्षिणोत्तर असे शिवलिंग आहे. मंदिर परिसरात काही विरगळ, भग्नावस्थेत असलेले नंदी, देवतांच्या मूर्त्या, हत्ती व नागशिल्प आपल्याला दिसून येतात. हे सर्व पाहिल्यावर गावाची ऐतिहासिक आणि पौराणिक पार्श्वभूमी आपल्या लक्षात येते. ब्राम्हणी गाव रामायण काळापासून प्रसिद्ध असावे असे वाटते. आता प्रभू रामचंद्र वनवासात असताना पंचवटीकडे जाताना त्यांचा जो मार्ग दाखविण्यात आला त्यात ब्राम्हणी आणि सोनाईचा उल्लेख आहे.
येथील बल्लाळी आई मंदिर महत्त्वाचे आहे. तळ्याकाठी असणारे हे हेमाडपंथी मंदिर नाथ संप्रदायाचे केंद्र असावे. या देवतेलाच मुक्ताई असे म्हणतात. 8 फुटी उंच सतीस्तंभ, रेड्याची निद्रिस्त मूर्ती हे तशी येथील वैशिष्ट्य आहेत. तसेच मच्छिंद्रनाथांची मूर्ती दुर्मिळ मानावी लागेल. बल्लाळेश्वराचे मंदिर देखील याच कालखंडात बांधले गेले असेल. या गावात काही खास प्रथा आहेत. देवीला जे आवडत नाही ते येथील लोक वापरत नाहीत. घराला पांढरा रंग देत नाहीत. कुंभाराचे चाक नाही. दोन मजली घरेही नाहीत. आता मात्र कालमानाप्रमाणे बदल होत आहेत. एकदा वाट वाकडी करून आवर्जून भेट द्यावी असे हे ठिकाण आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच आपल्या सर्व मित्रांना व नातेवाईकांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही आपल्या सांस्कृतिक वैभवाची ओळख होईल. पुढील व्हिडिओसोबत लवकरच भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.